स्मशानभूमीमध्ये अमावस्या पौर्णिमेला भूत निघतात. ते तीन पिढ्यांपासून तुम्ही हे काम करता.
तिसरी पिढी में चालू चालू माझं. पहिले गावगाव आम्ही मागायला फिरायचं, मागून खायचं. आता मागायला फिरायचं कोणी देत नाही. प्रेत इडे वाट लावतो, पुरं जाळायचं बिळायचं, पुरं राख करून द्यायचं, आमचं जिम्मेदारी आहे. सरकारचा पगार आहे आम्हाला, पगार आहे. पगार साफ पुरं सोयी करावं लागतं, साफसफाई धुवा लागतं, पुरी देखभाल करावं लागते.
स्मशानजोगी समाज म्हणजे स्मशानभूमीत काम करणारे लोक. अनेक भटक्या जमातींपैकी एक असलेला 18 विश्व दारिद्र्यात जीवन जगणारा हा समाज. स्मशानभूमीत अंत्यसंस्काराची तयारी, मृतदेहावर अग्निसंस्कार आणि स्मशानभूमीची देखभाल हेच या समुदायाचं काम. गावात जाऊन कोणत्याही घरासमोर उभं राहून एका हाताने भली मोठी टनमन घंटा वाजवीत शंखनाद करतात आणि भिक्षा मागतात. अंधश्रद्धेत आकंठ बुडालेले काही लोक भीतीपोटी मसनजोगी गल्लीत येताच घराची दारं बंद करून घेतात. ते जाईपर्यंत दार उघडतही नाहीत, त्यांच्याकडे साधं पाहतही नाहीत. आजही परिस्थिती कायम आहे. माणसासारखाच माणूस तो. माणसाच्या जीवनाचं अंतिम सत्य म्हणजे मृत्यू. मृत्यू झाल्यानंतर जेथे अंत्यविधी केले जातात ते ठिकाण म्हणजे स्मशानभूमी. याच स्मशानभूमीची राखण करणारा समाज म्हणजे स्मशानजोगी. अंत्यविधीसाठी आलेल्या पार्थिवावर दाह संस्कारासाठी लाकडे पुरवणे, प्रसंगी सरण रचून देणे अशी कामं ही मंडळी करत असतात. खरं तर जेव्हा एका माणसाचा मृत्यू होतो तेथून स्मशानजोगीच्या जीवनाची खरी सुरुवात होते असं म्हणायला हरकत नाही, कारण त्याच कामावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. कुटुंब, लेकरा बाळांचं पालनपोषण होतं. पोटाच्या टिचभर खळगीत जाणारा हा घास ते याच कामातून त्यांना मिळत असतो. गावातील स्मशानात ते मुक्काम करतात. स्मशानात शेड नसेल तर आजूबाजूला कापडी पालं ठोकतात. त्यांना कशाचीच भीती नसते, ना भूताची ना प्रेताची. उलट कुणाची अंत्ययात्रा आली तर तिरडीसमोर शंखनाद करून मृतात्म्याला शांती मिळावी म्हणून भोळ्या शंकराला नमो शंकराय नमो शिवाय असं म्हणत साकडं घालतात. जळत्या सरणाच्या उजेडात रात्र घालवतात. मूळचा आंध्र प्रदेशातील असलेला मसनजोगी समाज मोगलाईमध्ये विस्थापित झाला आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांत स्थिरावला. मसनजोगी बांधवांची काही कुटुंबे असून त्यांच्यापैकी कोणाकडेही हक्काची अशी शेती नाहीये. झोपडीवजा घरांमध्ये गेली कित्येक वर्ष ते राहत आहेत. आजही शहरात रूम मागण्यासाठी गेल्यास त्यांना जागा मिळत नाही. ज्या स्मशानात भूतं असतात म्हणून आपण घाबरून दूर पळतो, आत्मे फिरतात म्हणून साधे तिकडे फिरकतही नाही.
तिथेच या समाजाची लग्न कार्य असो, पोरीबाळींचं बाळंतपण असो, सगळं काही पार पडतं, एका नव्या जीवनाची सुरुवात होते.
स्मशानभूमी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर ना खूप वेगळं चित्र उभं राहतं. जसं की तिथे फक्त आहे ना प्रेतात्मे फिरतात आणि भूतप्रेत राहतं. परंतु असं नाहीये. अंत्यसंस्कार किंवा मृत्यूनंतरचे केले जाणारे कर्म ही आपली भारतीय संस्कृतीतील एक मोठी परंपरा आहे. परंतु आपण काय करतो, जोपर्यंत माणूस जिवंत असतो तोपर्यंत त्याचं लाड कौतुक सोहळे केले जातात. परंतु मृत्यूनंतर त्याला तितकेच म्हणजे एक व्हर्च्युअल जगामध्ये नेऊन ठेवलं जातं. एका आभासी दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघितलं जातं. अनेकदा तर त्याच्या मृत्यूनंतरचे कर्म करताना सुद्धा आपल्या मनामध्ये एक भीती दाटते. आणि आज त्याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन मी तुमच्या भेटीला आली आहे. नमस्कार, मी रोहिणी आणि आज मी आहे छत्रपती संभाजीनगर सिडकोतील N6 या स्मशानभूमीमध्ये आणि माझ्यासोबत आज आहेत
सुनील गंगाराम गायकवाड.
आणि काका इथे खूप वर्षांपासून इथे अंत्यसंस्काराचे जे कर्म असतात ते करतात, म्हणजे ते स्मशानजोगीचं काम करतात. आज आपण त्यांच्यासोबतच या वेगवेगळ्या विषयांवरती गप्पा मारणार आहे. नमस्कार काका, आजच्या या गप्पांमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
चालेल. इथं लोक काय येतात, मोठे घेऊन येतात, जाळतात, हे म्हणतात इथं भूत प्रेत आहे असं लोकाला वाटतं, मनामध्ये वाटतं.
हा. हा.
असं काय नाही, असं काय नाही. मशानभूमी म्हटलं तर काय नाही, कोणी बी काय बी म्हणतं, हे आपण डोक्यामध्ये बसवायचं नाही. सगळे आमचे मुलं बाळ आम्ही इथं राहतोय, सगळे इथं राहतात.
किती वर्षांपासून राहता काका इकडे?
तिसरी पिढी आमची आहे.
म्हणजे 3 पिढ्यांपासून तुम्ही हे काम करता.
हा, तिसरी पिढी मी चालू चालू माझ्या.
तिसऱ्या पिढी. ओके.
नंतर माझे दादा शंकर बाबा, पहिले शंकर बाबा काम करत होते कैलासनगरमध्ये.
हा.
इथून नंतर दुसरे यांचे मुलं मुलं आहे, मुलाचे मी मुलगा आहे, मोठा मुलगा आहे.
त्यांचा मुलगा आहे.
श्री गंगारामचा मग मुलगा आहे मी.
म्हणजे जवळपास 3 पिढ्यांपासून तुम्ही हे काम करत आहे. मग कधी असं म्हणजे अनुभव आलाय का की चित्र विचित्र प्रकार घडले किंवा काय?
काय?
असं म्हणतात की स्मशानभूमीमध्ये अमावस्या पौर्णिमेला भूत निघतात वगैरे.
नाही नाही, असं काही नाही. पहिले होतं हे, पहिले काय जंगल बिंगलवर राहिलं ना पहिले होतं, आता काय नाही.
हा हा.
आता सगळं सगळं निघून गेलेले.
निघून गेलेलं आहे.
आणि हे लोक काय आले ना भीती धरतात. ते काय म्हणतात, मशीन गेले तर आपलं दळून घेणार, काय होणार असं.
हा.
इथून गेले तर बाहेर जाऊन घरी जाऊन आंघोळ करते, आंघोळ करतात.
आंघोळी करतात, बरोबर आहे.
आंघोळ करायचं गरज नाही, हे भीती आहे.
ही फक्त एक भीती आहे, बाकी काहीच नाही.
हा, हे अंधश्रद्धा आहे, अजून काही नाही.
आणि म्हणजे आपणच तयार केलेली अंधश्रद्धा आहे, म्हणजे निश्चित म्हणजे नक्की असं काहीच नाहीये.
हा, आपण पहिले लोक, पुराणे लोक हे करायचे, तर हे धरून सगळे लोक असंच करू लागले.
मग आता सध्या म्हणजे तुम्ही काय काय काम करतात, सपोज एखादं प्रेत आल्यानंतर मग?
पुरं प्रेत इड्या लावतो, पुरं जाळायचं बिळायचं, पुरं राख करून द्यायचं, आमचं जिम्मेदारी आहे. ते आणतात, अर्धा घरी अर्धा एक घंटा राहतात, निघून जातात.
त्याच्यानंतरची संपूर्ण जी काळजी आहे त्यांची ती तुम्ही घेतात?
ही पुरी काळजी आम्हाला घ्यायला लागते.
मला थोडंसं म्हणजे तुमच्या समुदायाबद्दल सांगता का, की स्मशानजोगी हा तुमचा समुदाय आहे वगैरे ते.
हां.
तर मग त्यांचं
आम्ही मसाजोगी आहे. आत्तापर्यंत आम्हाला कास्ट हे आम्हाला हे भेटलं नाही अजून.
सर्टिफिकेट नाही मिळालं?
सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट आहे.
ओके.
आम्हाला कुठं गेले तर आम्हाला मशानजोगी म्हटलं तर भीतात. रूम नाही भेटत कुठं गावामध्ये गेले तर.
जागा नाही भेटत.
देत नाही किरायानं.
म्हणजे लोकांना कळालं की बाबा हा स्मशानजोगी समाजाचा आहे तर जवळ नाही करत का?
मग नाही नाही, रूम नाही देत.
म्हणजे असं कुठेतरी समाजामध्ये अजून आपण असं तुच्छतेनेच वागवलं जात आहे.
हां. हो.
ओके. आणि मग सरकारच्या कोणत्या कोणत्या स्कीम भेटतात किंवा काय काय लाभ भेटलाय तुम्हाला?
काय सरकारचं काय नाही, सरकारचा पगार आहे आम्हाला. पगार आहे.
ओके.
पगार साफ पुरं सोयी करावं लागतं, साफसफाई धुवा लागतं, पुरी देखभाल करावं लागते. इथं राहायचं.
इथेच राहून सगळं करावं लागतं वगैरे.
सगळं करावं लागतं.
कोविडमध्ये कसं परिस्थिती होती?
अरे कोविडमध्ये तर परिस्थिती तर भरपूर बेकार होती.
कोविडमध्ये तुम्ही कसं सांभाळलेलं? ओके.
कोविडमध्ये तर एक एक माणूस बी नाही यायचं. गाडी यायची, तीन लोक राहायचे, आणायचे, टेकायचं, जायचं, निघून जायचं. पुरं आम्हाला पाहायला लागतं. कोविडमध्ये तर जागा नाही होती, पुरी जागा फुल होती.
आणि मग ते थांबतही नव्हते.
थांबत नाही होते. आई आम्हाला 3 वाजतापर्यंत आम्हाला 3 घंटे झोप भेटते होती.
दिवसभरामध्ये पूर्ण?
3 घंटे रात्री.
ओके.
12 वाजतापासून आम्ही 3 वाजतापर्यंत झोपतो, ते 3 वाजता उठून कामाला लागतो.
पूर्ण परिस्थिती त्यावेळीची खूप भयंकर होती.
हे बेकार होती. 3 वर्ष बेकार होती. एक दीड वर्ष, दीड वर्ष.
1.5 वर्ष पूर्ण ते.
दीड वर्ष बेकार होती.
मग त्या
जागा नाही होती आता मला फुरसतच नाही होती घरी जेवायला म्हटलं तरी फुरसत नाही होती असं.
खरं तर एक खूप मोठ्या प्रकारचं मानवसेवेचं काम तुम्ही करता, बरोबर?
हां.
पण मग येणाऱ्या लोकांकडून तसा प्रतिसाद मिळतो का? म्हणजे वागण्याच्या बाबतीत?
तर काय म्हणा, कोणी देतात देतात 50-100 रुपये कोणी देतं, चांगले राहतं, पण देतात दक्षिणा म्हणून. अजून काय?
दक्षिणा म्हणून देतात.
काय?
ओके. आणि मग शिक्षणाच्या बाबतीत कसं आहे काका मग शिक्षणाचं?
शिक्षण मुलाचं चालू आहे, माझं झालेलं आहे, 8वी शिकलेलं मी.
ओके. आणि तुमचं मूळ गाव कोणतं मग?
मूळ गाव हेच आहे माझं, औरंगाबाद.
औरंगाबाद.
मी जन्म झाला औरंगाबादमध्ये.
ओके.
म्हणजे आता तुमचे मुलं वगैरे पण शिकत आहेत, मग त्यांना गव्हर्नमेंटचे काही फॅसिलिटी मिळतात का?
हो.
किंवा स्मशानजोगी ही कॅटेगरी कोणत्या ह्याच्यात येते?
अं?
म्हणजे कॅटेगरी असतात ना, त्याच्यात ENT मध्ये येतात.
आमचं NT मध्ये.
मग तुम्हाला असे काही स्पेशल बेनिफिट्स नाही आहेत का?
नाही, आम्हाला नाही भेटत.
ओके.
अबे NTचा अजून आमचं चालू आहे कॉर्पोरेशनमध्ये. आम्हाला एक हे द्या, सर्टिफिकेट द्या.
हां, म्हणजे एक विशेष
आम्ही मसनजोगी, आमचा समाज कुठं कमी होत जाऊ लागले. आता गावगावामध्ये पहिले आम्ही मागायला फिरायचो.
हां, हां.
आता मागायला फिरायचं कोणी देत नाही. आता माझं मशानभूमीमध्ये राहू लागले. पहिले गावगाव आम्ही मागायला फिरायचं, मागून खायचं.
ठीक आहे. मग आता म्हणजे तसं मागून वगैरे पण नाही खात आता?
आणि मागून खावं लागतं समजा, हेच याच्यावरतीच आहे.
आता सगळा म्हणजे उदरनिर्वाह चालतो तो याच्यावरतीच चालतो. आणि नोकरीमध्ये वगैरे काही स्पेशल सीट्स वगैरे असतात का? गव्हर्नमेंटची सरकारी नोकरी आहे त्याच्यात, त्याच्यात काही राखीव जागा असतात का तुम्हाला?
नाही ना जागा बिगा. आता कमिशनरला सांगितलेलं आहे. कमिशनर म्हटलं पाहावं आता करू करू म्हणून.
चालेल.
परंतु या पांढऱ्या सदऱ्याच्या समाजाकडून त्यांना नेहमीच नाकारलं जातंय. तुम्हाला काय वाटतं, हे बदलायला पाहिजे का?